संघटना मोठी कशी करायची यावर सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये रोहिदास कोल्हाळ होते. त्यावेळेला मी स्वतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत होतो आणि तेरा जणांनी शपथ घेतली एकोणीसशे त्र्याऐंशीला. त्यापैकी दोन जण आज या ठिकाणी उपस्थित आहे, बाकी आपण शहीद झाले असं म्हणूया. कारण संघटना उभं करणं हे काय गैऱ्या काम नसतं. तर त्यातले दोन जण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये सूर्यकांतजी ढोले या ठिकाणी आहेत आणि बापू या ठिकाणी बसलेले आहेत की ज्यांनी स्वतःचं रक्त काढून शपथ घेऊन ही जुन्नर तालुक्यामध्ये संघटना उभी केली. अनेक जण आले गेले नेते मंडळी, परंतु ही मंडळी जी होती तेरा जण हे सातत्यानं कार्यरत राहिले. पहिला शिवसेनेचा शहर प्रमुख शंकर पांडुरंग काजळे आणि पहिला तालुका प्रमुख दौलतराव जाधव यांनी अतिशय कष्टमय जीवन जगून ही संघटना उभी केली. त्या काळात रॉकेल मिळत नसायचं, पण रॉकेलचा डबा आम्ही पोलीस स्टेशनला नेला तो तो पोलीस स्टेशनला गेल्यानंतर रॉकेलचा डबा पाण्याचा डबा व्हायचा. एवढी मोठी दहशत काँग्रेसची असायची. परंतु त्या काळात सुद्धा अत्यंत चिकाटीने मेहनतीने ही संघटना उभी केली आणि माननीय कैलासवासी कैलासवासी अप्पासाहेब जोगळेकर यांना शिवसेनेत आणलं गेलं आणि त्यांनी सुद्धा प्रचंड मेहनत करून स्वतःच्या राजदूत एस डी गाडीवर सगळीकडे प्रवास केला आणि त्यामध्ये रोहिदास कोल्हाळ यांनी पश्चिम भागाचं अतिशय चांगल्या पद्धतीनं नेतृत्व केलं. हे नेतृत्व करत असताना नुसता शिवसेनाच नाही तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, वनवासी कल्याण असेल, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, जेवढं काही हिंदुत्ववादी विचारसरणीचं कार्य असेल, एकोणीसशे एकोणनव्वद साली जे शिलापूजन झालं आणि गावोगावी श्रीरामाच्या पादुकांचं पूजन केलं गेलं, त्यावेळेला या पश्चिम भागामध्ये सगळ्यात मोठं नेतृत्व करणारी व्यक्ती म्हणजे रोहिदासजी कोल्हाळ. हे सर्व बरोबर आहे, परंतु कार्यकर्ता हा कसा असला पाहिजे ते हे एक उदाहरण आहे. परंतु जी नेते मंडळी असतात ती नेते मंडळींना असं वाटतं की हे आपल्या मागे सगळे उड्या मारत असतात. माननीय बाळासाहेब दांगट या ठिकाणी आहेत.
तीन मिटिंगा घेतल्या आम्ही. त्या तीन मिटिंगा दोन गवांदेवाड्यात घेतल्या आणि एक मिटिंग जी आहे ती आपल्या जुन्नरच्या कार्यालयामध्ये घेतली. आम्ही बाळासाहेबांना सांगत होतो की तुम्ही शिवसेना सोडू नका, परंतु गेले समुद्रामध्ये आंघोळ करून आले. पण हे आंघोळ करून आल्यानंतर कार्यकर्त्यांची दुर्दशा जी होती ही तुम्हाला माहित नाही. आम्ही सगळ्या भोगलेल्या कार्यकर्त्यांची दुर्दशा नेते मंडळींनी करू नये. आज जे विस्कळीतपणा झालेला आहे, कारण हा संपूर्ण समाज या ठिकाणी असा जुना एकही कार्यकर्ता नाही की तो बाळासाहेब दांगटांना मानणारा नव्हता. पहिला आमदार शिवसेनेचा बाळासाहेब दांगट निर्माण करण्याची ताकद ह्या तेरा जणांमध्ये होती आणि त्यापैकी रोहिदास कोल्हारे होता. ठीक आहे, काही कटू तुम्हाला वाटेल, पण कार्यकर्त्यांनी चाळीस चाळीस वर्ष मेहनत करून एक हिंदुत्ववादी विचारसरणी निर्माण व्हावी म्हणून साठी कार्य केलेलं असतं. पडद्यामागे अनेक कार्यकर्ते असतात, त्यांचे विचार वेगवेगळे असतात, ते विचाराला बाधा जाऊ नये याची काळजी येणाऱ्या काळामध्ये नेते मंडळींनी सुद्धा घेणं गरजेचं असतं. काय दुःख आहे त्या कुटुंबामध्ये हे जाणून घेणं गरजेचं असतं. हा कार्यकर्ता आपल्या मागं का उभा आहे, पडद्यामागच्या कार्यकर्त्यांना काय हवं आहे, हे जर नेत्यांना कळलं नाही तर ह्या अडचणींना सर्वसामान्य कार्यकर्त्याला तोंड द्यावं लागतं. कारण नेमकी कुठे जायचं हा प्रश्न त्यावेळेला निर्माण होतो. असो, बोलण्यासारखं खूप आहे.